या बातमीपत्राचे प्रायोजक Gupta Lamps. सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, Gupta Lamps, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. mobile चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
मनसे अध्यक्ष Raj Thakrye यांनी राज्यभरात लाव रे तो व्हिडिओ म्हणत मोदींच्या आश्वासनांची पोलखोल करणाऱ्या सभांचा धडाका लावला असतानाच राज यांना निवडणूक आयोगाने धक्का दिला आहे. Raj Thakrye यांच्या चोवीस एप्रिल रोजी होणाऱ्या मुंबईतील सभांना निवडणूक आयोगानं परवानगी नाकारली आहे. Raj Thakrye यावर कोणती भूमिका घेतात आणि आपला लाव रे तो व्हिडिओचा सिलसिला चालू ठेवतात का, याकडे राज्याचं लक्ष लागलं आहे. मोहिते पाटील विरुद्ध शरद पवार यांच्यातील प्रतिष्ठा माढ्यात पणाला लागली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सोमवारी कुर्डुवाडीत प्रचार सांगता सभा होणार आहे. त्यामुळे भाजपाचे रणजितसिंग नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादीचे संजय शिंदे यांचा हार जीत कोणाची याचे आराखडे बांधले जात आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातील प्रचार रविवारी सायंकाळी संपत असून निवडणुकीच्या यंत्रणेची मतदानाची पूर्ण तयारी झाली आहे. तेवीस एप्रिल रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत मतदान होणार आहे. या मतदारसंघात एकूण एकोणीस लाख चार हजार नऊशे पंचेचाळीस मतदार आहेत. दोन हजार पंचवीस मतदान केंद्रे असून मशीनमध्ये काही बिघाड झाल्यास अतिरिक्त मशीन देखील उपलब्ध आहेत. सोलापुरातील टिळक चौकातील ओंकार फायनान्सचे प्रकरण चव्हाट्यावर आले असून शिवानंद बागलकोटी यांनी ठेवलेल्या बारा लाखाच्या ठेवीचे व्याज मिळाले नाही म्हणून ओंकार फायनान्सचे अभिजित दायमा यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद झाला आहे. काटगावकर यांच्या फायनान्स कंपनीकडे सुमारे दोनशे कोटी रुपये अडकले आहेत. आता ओंकार फायनान्सकडे देखील सुमारे दोनशे कोटी गुंतवणूकदाराचे अडकले असल्याचे सांगण्यात येत आहे.
ठोंबरे नर्सरी, सुपर गोल्डन सीताफळ, केशर आंबा, गोड चिंच इत्यादी रोपे योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर राजेंद्र ठोंबरे. संपर्क शहाण्णव त्र्याहत्तर साठ त्रेसष्ट सत्याऐंशी आणि एक्क्याण्णव सेहेचाळीस अठरा एकोणसाठ एकोणसाठ. पत्ता मुक्काम पोस्ट खामगाव, तालुका बार्शी, जिल्हा Solapur.
Shilpa desert coolers, खुलजा सिमसिम पॅनल क्वालिटी नंबर एक कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग अल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पावडर कोटेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी. भव्य एक्सचेंज ऑफर, जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा एक हजार रुपये. एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, सतरा आणि अठरा, सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. mobile अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न नव्याण्णव अठ्ठ्याण्णव, फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सोळा बहात्तर. Feel the cool magic, Shilpa desert coolers. Doctor Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीच्या मिरवणुका सोलापुरात रविवारी निघणार असून प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील विविध मंडळांनी आकर्षक देखावे करून नियोजनबद्ध मिरवणुका काढण्याचे ठरवले आहे. या मिरवणुका पाहण्यासाठी जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर नागरिक येतात. मिरवणुकीसाठी रात्री बारा वाजेपर्यंत पोलिसांनी परवानगी दिली आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाकडून दोन हजार एकोणीस वीस या शैक्षणिक वर्षाचे नुकतेच वेळापत्रक जाहीर झाले असून यामध्ये सतरा जूनपासून शाळा सुरू करण्याचा तर एकवीस ऑक्टोबरपासून दिवाळीची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. हिंदुस्थानी हवाई दलाचे विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांची काश्मीरमधून बदली करण्यात आली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येत असून अभिनंदन यांची वीरचक्र या शौर्य पुरस्कारासाठी शिफारस करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करणारे शरद पवार हे बेटी बचाव मोहिमेचे उदाहरण आहेत. स्वतःच्या मुलीला पराभवापासून वाचवण्यासाठी ते धडपड करत असल्याचा टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांना लगावला. भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर, सोलापुरातील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता दोनशे चौतीस पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर बावीस एकसष्ट आणि चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा सदुसष्ट पासष्ट. कस्टमर केअर नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास अडोतीस. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेआठ वाजेपर्यंत, रविवार सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. पाच मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे बे ब्रीज नॅचरली कूलर्स. बे ब्रीज कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. चाळीस पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बेब्रिज नॅचरली डेझर्ट, सात आणि आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. mobile चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर. गुढीपाडव्यानिमित्त बेब्रिज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बेब्रिजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा.